डॉक्टर संपदा मुंडे ही एक इतकी म्हणजे क्लास वन अधिकारी असून सुद्धा तिच्यावर जो अत्याचार होऊ शकतो.
संपदा मुंडे यांच्या झालेली निर्घृण हत्या.
हे काम मुलाचं आहे, हे काम मुली करू शकत नाहीत किंवा हे काम मुलीच आहे, तू काय करतोस?
रस्त्यावर उतरल्याशिवाय, संविधानिक मागण्या लोकशाही पद्धतीने मागितल्याशिवाय न्याय मिळत नसतो.
कायदे आहेत, अस्तित्वात कायदे आहेत, ते देखील खूप चांगले आहेत. आपल्या घटनेमध्येच तशी तरतूद केलेली आहे.
लोकशाहीवरचा विश्वास दृढ करण्यासाठी आणि महिलांना न्याय देण्यासाठी ही काढलेली पदयात्रा.
गेल्या अनेक दिवसामध्ये अनेक घटना घडल्या. महिलांवरील अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ या ठिकाणी सिरसाळा परिसरामधल्या जेवढ्या काही शाळा, महाविद्यालय जे आहेत, त्या सर्व महाविद्यालय शाळाच्या वतीने या ठिकाणी निदर्शन रॅली, निषेध रॅली नोंदवण्यात आली. एकंदरीत आपल्यासोबत या ठिकाणी एक विद्यार्थिनी. ताई, काय सांगाल, या ठिकाणी तुम्ही सिरसाळा पोलीस स्टेशन आलात, महिला अत्याचाराच्या विरोधात आले?
आम्ही यासाठी आलो, डॉक्टर संपदा मुंडे ही एक इतकी म्हणजे क्लास वन अधिकारी असून सुद्धा तिच्यावर जो अत्याचार होऊ शकतो तो आम्ही आता किती वयवर्ष असेल आमचं, सतरा, अठरा, सोळा या वयातील मुलींवर का होऊ शकत नाही? तो अत्याचार होणारच ना. जर माझं मत आहे, तुम्ही मुलांना आणि मुलींना जर बरोबर पद्धतीचं शिक्षण दिलं तर म्हणजे ते दोघांना पण चांगलं होईल ना. जर तुम्ही सारखं घरातील असे म्हणतात, आता मग अशी मॅडमनं सांगितलं की मुलांची कामं मुलींनी केली पाहिजेत, मुलींची कामं मुलांनी केली पाहिजेत. पण जर घरचे आणि समाजच असा म्हणू लागला की हा हे काम मुलाचं आहे, हे काम मुली करू शकत नाहीत किंवा हे काम मुलीच आहे, तू काय करतोस, तर आम्ही काय करायचं? आता तुम्ही सांगतात की मुलींना पण पुढे होऊन चाललं पाहिजे, बोललं पाहिजे, कामं केली पाहिजेत. आम्ही जरी तयार झालो, आम्ही जरी ते करायला लागलो तरी घरचे, आई वडील, समाज काय म्हणतील याच्या दबावाने आम्हाला खालीच बसावं लागत कोणत्याही क्षणी. आणि मेन म्हणजे ही फक्त हीच हीच गोष्ट नाहीये, डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावरच हा अत्याचार पहिली वेळेस झाला नाही, याच्या अगोदर पण खूप जणांवर झालाय. आणि आता मागच्या वेळेस पण एक डॉक्टर होत्या, त्यांचं नाव I think माझ्या लक्षात नाही, बट त्यांच्यावर पण हा अत्याचार झाला. मग इतके मोठे अधिकारी, क्लास वन अधिकारी ह्यांच्यावर जो होऊ शकतो तो आमच्यावर का नाही होऊ शकत? यासाठी आम्ही हा विरोध करतोय. त्याच्यामुळे आमची मागणी मान्य व्हावी अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद.
सिरसाळा पोलीस स्टेशनमध्ये हजारोच्या संख्येने जे विद्यार्थी या ठिकाणी जमलेले आहेत, त्यांच्यासोबतच शिक्षक, प्राध्यापक जे आहेत ते या ठिकाणी जमले आहेत. एकंदरीत सर, लिंगभेद जी तुम्ही आता भव्य रॅली काढण्यात आली, एकंदरीत महिलांच्या अत्याचाराविरोधात या ठिकाणी निषेध रॅली आहे. अं, या ठिकाणी अनेक विद्यार्थी जमलेले आहेत. काय सांगाल, अं, गुन्हेगारावर शिक्षा व्हायला पाहिजे?
गुन्हेगारा गुन्हेगारावर तर शिक्षा झालीच पाहिजे, परंतु हा लिंगभेदाचा जो प्रश्न आहे, हा लिंगभेदाचा प्रश्न अगदी समूळ नायनाट करायला पाहिजे. आणि याची सुरुवातच जी समाजात होते, समाजाच्या अगोदर आपल्या घरामध्ये होते, ही घरापासून सुरुवात झालेली जी ही लिंगभेदाची जी संस्कृती आहे, हे जे संस्कार आहेत, इथेच कुठेतरी मला वाटतं आपण अगोदर सुरुवातीला घाला घालायला पाहिजे. कारण आपण सुरुवातच नाही होऊ दिली तर ह्या समाजामध्ये जी व्यवस्था निर्माण झालेली आहे लिंगभेदाची, आणि प्रगत देश असो की मागासलेले देश असो, ही मूळतः जेनेटिक्सच प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. जरी आपल्याला मागासलेल्या देशामध्ये वाटत असेल की महिलांवर फार अन्याय अत्याचार होतो, परंतु माझं एक निरीक्षण असं आहे की मागासलेल्या देशाबरोबरच जे प्रगत देश आहेत इथे देखील लिंगभेदाचं फार मोठं प्रमाण आहे. एक उदाहरणादाखल सांगायचं झालं तर साऊथ नॉर्थ कोरिया आणि साऊथ कोरियामध्ये साऊथ कोरियामधलं एक उदाहरण सांगेल की प्रगत देश आहे, तांत्रिक देश आहे, पण तिथे देखील महिलांना आज एक फोर बी नावाची मुवमेंट करावी लागते की महिलांना कामाच्या ठिकाणी होणारे अत्याचार किंवा कंपनीमध्ये महिला आहे म्हणून नोकरी न देणं, म्हणजे केवळ महिला आहे म्हणून तुम्ही नोकरी देत नाहीत किंवा त्यांना गर्भधारणेच्या वेळेस रजा द्यावी लागते म्हणून तुम्ही महिलांना नोकरीवर घेत नाहीत, म्हणजे किती मोठा अन्याय पूर्ण जगामध्ये महिलांवर होतोय. मग हा जो अन्याय आपल्याला कमी करायचा असेल, लिंगभेद कमी करायचा असेल, तर मला वाटतं याची सुरुवात आपल्याला आपल्या घरापासूनच करावी लागेल आणि आपल्या मुलांवर मुलगा आणि मुलगी असे संस्कार वेगवेगळे न करता, हे अपत्य आहेत आणि दोघांमध्ये कुठलाही भेदभाव न करता आपण त्यांना जर त्यांची जोपासना केली, त्यांना आपण असे संस्कार देऊन जर त्यांना वाढवलं, तर मला वाटतं की हा प्रश्न हळूहळू घरापासूनच आपण संपवायला सुरुवात केली पाहिजे, तरच ते संपेल.
गेल्या अनेक दिवसांमध्ये महिलांवरचे अत्याचार जे अल्पवयीन मुले असतील, वयीन मुले असतील, तरुण वयातील मुले असतील, यांच्यावरच्या जे अत्याचारच्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्या, पण प्रशासन कठोर भूमिका घेत नाही. कायद्यामध्ये काही बदल व्हायला पाहिजे का?
कायद्यामध्ये बदल होण्यापेक्षा जे कायदे आहेत, अस्तित्वात कायदे आहेत, ते देखील खूप चांगले आहेत. आपल्या घटनेमध्येच तशी तरतूद केलेली आहे, परंतु हे कायद्यांचं व्यवस्थित समाजामध्ये इम्प्लिमेंटेशन व्हायला पाहिजे. कारण या कायद्याचं समाजामध्ये व्यवस्थित इम्प्लिमेंटेशन करणाऱ्यांची जी जबाबदारी आहे, त्यांनी कुठला भेदभाव न करता जर आपण ह्या कायद्यास, म्हणजे जनसुरक्षित कायदा जे आहेत किंवा महिलांसाठी जे सुरक्षित देणारे कायदे आहेत, त्या कायद्यांची निपक्षपाती जर अंमलबजावणी केली तर मला वाटतं नवीन कायदे करण्याची गरज नाही, हेच कायदे पुरेसे आहेत आणि यातूनच आपल्याला महिलांचं आपल्याला सुरक्षित करता येतील महिला. धन्यवाद.
आपल्यासोबत दुसरी ताई सुद्धा जोडली. ताई, एकंदरीत काय आज तुम्ही या ठिकाणी महिलांवरील अत्याचारासंबंधित निषेध रॅली काढलेली आहे आणि लिंगभेद जी पद्धत आहे ती कुठेतरी कमी व्हायला पाहिजे आणि घरामध्ये मुली आणि मुलगा समानता द्यायला पाहिजे, या संबंधात तुम्ही या ठिकाणी जमलेला.
मुली आणि मुले एक समान ठेवला पाहिजे आपण, म्हणून तर आपण इथं मुलींवर अत्याचार होत आहे. मी ते अनुभवले आहे की कसं होत आहे म्हणून. माझ्या घरचे त्यांना माहिती होतं म्हणून त्यांनी आवाज उठवला पोलीस स्टेशनमध्ये, आवाज त्याने सांगितलं म्हणून तर त्यांना शिक्षा झाली, त्या गुन्हेगाराला शिक्षा झाली. आधी पण डॉक्टरला, एक डॉक्टर होती त्याच्यासोबत पण असं झालं.
या ठिकाणी आता तुम्ही बरेच जण विद्यार्थी हजारोच्या संख्येने उपस्थित झालात, तुम्ही घोषणा पण दिलेली आहेत, काय मागणी काय या ठिकाणी?
मागणी हीच आहे की सरकारने समजा नीट करावं की कुठं अत्याचार रोखाव, त्यांच्यावर हे करावं.
हमें महिला के साथ ऐसा नहीं करना चाहिए. कल उनके साथ ये हुआ है, अगर हमारे साथ हुआ तो.
हमें महिला के साथ ये नहीं होना देना चाहिए, क्योंकि कल उनके साथ हुआ है और उनके साथ हुआ है तो कभी हमारे साथ भी होगा। हमें इसको रोकना चाहिए, क्योंकि जो लड़की है वो पढ़ नहीं पा रही है, आगे बढ़ नहीं पा रही है। ये सिर्फ सिर्फ उनकी वजह से हो रहा है और उनके माँ बाप, उनके पेरेंट्स उन्हें पढ़ने नहीं दे रहे, इसी वजह से वो बाहर नहीं निकल पा रही है, घर में जेलों की तरह रहना पड़ रहा है।
जैसे कि ऐसा अत्याचार हो रहा है, महिला अत्याचार बंद होना चाहिए। एक महिला अपने पूरे लोगों के खिलाफ, अपने घर वालों के खिलाफ, गांव वालों के खिलाफ जाकर तालीम हासिल करती है, तो उसे तालीम हासिल उस तालीम हासिल कर देना चाहिए। जब एक औरत बाहर निकलती है तो उसे बुरी बुरी नज़रों से देखा जाता है। वो उन, उन सब का वो उन सब के खिलाफ जाकर अपनी तालीम हासिल करती है और वो जब अच्छे एक पोस्ट पर पहुंचती है तो फिर उसका साथ नहीं देते। और जैसे उस महिला ने रिक्वेस्ट की थी तो उसकी ले, उसकी लेना चाहिए थी उस महिला।
या ठिकाणी तुम्ही जो निदर्शन व्यक्त केले ते एकंदरीत हजारोंच्या संख्येने या ठिकाणी विद्यार्थी जमा केलेले आहेत. लिंगभेद जे आहे या, या विषयावर आणि महिलांवरचे अत्याचार, हिंसाचाराच्या विरोधात निषेध नोंदवलेला, काय सांगाल?
या ठिकाणी सिरसाळ्यामध्ये अशा प्रकारच्या प्रवृत्तींनी डोकं वर काढू नये हा आमचा पहिला अजेंडा आहे. औचित्य आहे डॉक्टर संपदा मुंडे यांच्या झालेली निर्घृण हत्या. या हत्येचा शोध निरपेक्षपणे व्हावा, जो कोणी गुन्हेगार आहे त्याला शिक्षा होईपर्यंत नेण्यासाठीची प्रक्रिया संविधानिक व्हावी आणि दिवसेंदिवस वाढणाऱ्या अन्याय आणि अत्याचाराच्या ज्या घटना आहेत त्याला कुठंतरी रोखावं, थांबावं, एवढ्यासाठीच या माध्यमातून आम्ही लिंगभेद संवेदना रॅली, जनजागृती रॅलीच्या माध्यमातून आम्ही सर्व सिरसाळ्यामध्ये किमान आपण आपल्या स्तरावर या घटना कशा रोखता येतील आणि या वाईट प्रवृत्तींना धाक कसा निर्माण करता येईल यासाठी काढलेली ही पदयात्रा आहे. आणि मला असं वाटतं की विद्यार्थ्यांचा उत्साह पाहून, विद्यार्थिनींचा उत्साह पाहून या यादी यादी ही जी पदयात्रा आहे ही पदयात्रा येत्या काळात निश्चितच चांगल्या पद्धतीनं काम झालेलं दिसेल हा माझा विश्वास आहे. कारण ज्या ज्या वेळेस आपल्याला काही करायचं असेल त्या त्यावेळेस आपण रस्त्यावर उतरल्याशिवाय, संविधानिक मागण्या लोकशाही पद्धतीनं मागितल्याशिवाय न्याय मिळत नसतो. लोकशाहीवरचा विश्वास दृढ करण्यासाठी आणि महिलांना न्याय देण्यासाठी ही काढलेली पदयात्रा निश्चितच यशस्वी होईल आणि डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळेल असा विश्वास आहे. धन्यवाद.
नक्कीच तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हजारोंच्या संख्येने शालेय विद्यार्थी या ठिकाणी पोलीस सिरसाळा पोलीस स्टेशनमध्ये जमा झालेले आहेत. त्यांनी जी पदयात्रा काढली, महिला अत्याचाराच्या हिंसाचाराच्या विरोधात निषेध नोंदवलेला आहे आणि जे लिंगभेद आहे, जे समाजामध्ये आज महिला आणि पुरुष हे वेगवेगळे लिंगभेद आहेत ते कुठेतरी कमी व्हायला पाहिजे. पुरुष आणि स्त्री एक समानच आहे असा त्यांना हक्क मिळाला पाहिजे. यासाठी या ठिकाणी हजारोंच्या संख्येने विद्यार्थी जमलेले आहेत. त्यांच्या वतीने या ठिकाणी निवेदन देखील देण्यात येणार आहे. यामध्ये अजून काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. कॅमेरामॅन बाळासाहेब गरजसह मी अशोक लांडे, Mauli news network, Sirsala, Beed.